आज 18व्या लोकसभेचे पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान पहिल्याच दिवशी पालघर लोकसभा खासदार डॉक्टर सवरा यांनी लोकसभा क्षेत्रातील मूलभूत अशा युवकांसंदर्भातील त्यांच्या रोजगार व त्यांच्या गुणवत्तेला वाव देणाऱ्या कोणकोणत्या योजना लोकसभा क्षेत्रात राबवल्या आहेत त्याबाबत प्रश्न विचारला. त्याचबरोबर पालघर जिल्हा हा सागरी नागरी डोंगरी अशा विस्तीर्ण स्वरूपात विस्तारला आहे. त्या लोकसभा क्षेत्रात विविध ठिकाणी पर्यटन स्थळे अस्तित्वात आहेत. त्याबाबत सरकारने ठोस अशी उपाययोजना करून पर्यटन क्षेत्राचा विकास करावा व त्या विकासामुळे स्थानिकांना रोजगार उपलब्ध होऊन अनेक पर्यटकांची पावले पालघर जिल्ह्याकडे वळतील याबाबत सभागृहात आग्रही मागणी केली. त्याचबरोबर विरार ते डहाणूपर्यंत लोकल फेऱ्या सद्यस्थितीत एक एक तासाच्या अंतराने होतात. या लोकल फेऱ्या अर्ध्या तासाच्या फरकाने कराव्यात याबाबत सभागृहाच्या माध्यमातून रेल्वे मंत्र्यांनी विनंती केली की या फेऱ्या अर्ध्या तासाने व्हाव्यात. त्याचबरोबर विरार ते बोरिवली 5वी आणि 6वी लाईनची आणि डहाणू ते विरार 3ऱ्या आणि 4थ्या लाईनची कामे चालू आहेत, ती लवकरात लवकर पूर्ण करावी. खासदार महोदयांनी पहिल्या दिवशी पर्यटन युवकांच्या बाबत व प्रमुख अशा रेल्वे समस्यांबाबत लोकसभेत आवाज उठवल्यामुळे मतदारसंघातील नागरिकांमध्ये व मतदारांमध्ये आपण एक सुशिक्षित चांगला लोकप्रतिनिधी लोकसभेत पाठवला याचा प्रत्यय येतोय. गोवर्धन बिहाळे, वसई, पालघर.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopaedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.